हे निर्वी. हाय. सो आता आम्ही ना आज संडे आहे आणि आज आम्ही चाललोय बाहेर. कशासाठी काय मी तुम्हाला समोर सांगणार आहे. आणि आता 12 वाजलेत, आम्हाला 12:15ची लोकल पकडायची आहे. चल निर्वी, चल लवकर. आणि आता आम्ही चाललोय. ही बघा निर्वी, हाय कर. हाय. सो चला आता जाऊया. हे आपल्याला जायचं आहे. पटकन आधी लोकल पकडूयात आणि मग जाऊया. सो पाऊस बघू शकता तुम्ही, भरपूर पाऊस आहे. आणि इकडे निर्वी. सो तुम्हाला आता ना सोसायटीचा गणपतीसुद्धा दाखवते चालता चालता. सो मध्येच ऊन येत आहे, मध्येच पाऊस येतोय. छत्री घेतली आहे सोबत. आणि आता 12 तर वाजले, आता पटकन स्टेशनपर्यंत जाईपर्यंत काय माहिती जाते की काय. सो तुम्ही बघू शकता गणपतीचं डेकोरेशन, गाणे चालू आहेत, पूर्ण लाइटिंग लावलेली आहे. रात्री खूप छान दिसतं. मी जमलं तर दाखवेल तुम्हाला. हाय.
Say hi.
So तुम्ही बघितलं गणपती मागे आता आला. हा मीन्स म्युझिक बंद झालं म्हणून म्हटलं बोलावं. मस्त डेकोरेशन केलेलं आहे आणि 5 दिवसाचा गणपती असतो सोसायटीमध्ये. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ किंवा हा व्लॉग जो आहे हा खरंच आवडेल. सो आज म्हटलं चाललोय बाहेर तर करूया असं ओकेजनली व्लॉग शूट करायला काहीच हरकत नाही म्हणून करत आहे. हाय निर्वी. नेऊ तू कुठे चालली? कुठे चालली? कुठे चालली? कुठे चालली? बाहेर भूर चालली. तर मग आता 12:32ची लोकल येणार आहे. सो आता ती पकडायची आहे. आणि आपण कशासाठी चाललोय?
Yes, तर आम्ही चाललो आहोत ब्रँड प्रमोशनसाठी. एक क्लॉथिंगचं.
म्हणजे ब्रँड नाही, असं शॉप आहे, त्यांचं प्रमोशन करायला चाललोय. आणि सॅटर्डे संडे आम्ही जात असतो.
Yes.
आणि काल कसं गणपती होते ना, बस ganesh chaturthi होते, त्यामुळे काल नाही गेलो. आणि आज संडे आहे, सो आज चाललेलो आहोत. तसं आम्ही सकाळी 8-9लाच निघतो, पण आज त्यांनी सांगितलं की थोडं लेट आहे. सो मग त्यामुळे रिलॅक्स सकाळी आता सगळं जेवण वगैरे करून काम आटपून आता आम्ही निघालेलो आहोत. तिकडून येताना नक्कीच उशीर होईल. आणि बाकी अशा पद्धतीने असतं, कसं शूट वगैरे होतं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. एकच मोबाईल आहे त्यामुळे काय माहित कसं होईल बघूया.
येस, चला मग आज तुम्हाला घेऊन जाऊयात ग्रांट रोडला.
येस, ग्रांट रोडला चाललोय. आम्हाला 1.5 तास लागेल पोहोचायला, 1.5 ते 2 तास ना?
येस.
हां, सो चला. तर आता आम्ही 12:32ची लोकल पकडली. ॲक्च्युली 12:15ची यासाठी आम्ही एवढी धडपड करत होतो कारण ती अगदी आम्ही जिथे राहतो तिथून होती. मग जिथून आपण राहतो तिथून घेतले का कसं गर्दी कमी राहते. सो त्यामुळे आम्ही जे आहे ती पकडण्याचा ट्राय केलं, पण शेवटी नाही भेटली. पण ही पण काही एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे बसलो आम्ही. आणि आता CSTला उतरलेलं आहे आणि CSTला थोडंफार काम करून मग आम्ही जे काही शूट करायचं होतं नंतर मग आम्ही तिकडे गेलो. CST स्टेशनला आलेलो आहोत. दादरला उतरायचं होतं पण खूप लांब जायचं होतं चालत निर्वीला घेऊन. मग म्हटलं चला आपण डायरेक्टली CSTला जाऊया. सो CSTला आलोय आणि आता इथून आपल्याला जायचं आहे ग्रांट रोडला. सो ग्रांट रोडला जातोय आणि तिथून मग आपलं पूर्ण जे काही शूटिंग आहे ते आपल्याला पटकन आटपवायचं आहे, कारण येताना गर्दी होईल म्हणून. सो चला. सो बघा आपण आता CSTला आलोय. आज संडे आहे, गर्दी काही तरी कमी आहे म्हणावं रोजपेक्षा. इकडे निर्वी,
मला नको दाखवू.
ए निर्वी, हाय निर्वी. सो तुम्ही जो आता गणपती बघितला तो होता CST स्टेशनवरचा, तर ते मी तुम्हाला दाखवलं. आणि आता आम्ही इथून कॅब करून आता आम्ही निघालेलो आहोत ग्रांट रोड स्टेशन, तिकडे चाललो आहे. तिकडेच लोकेशन होतं, सो तिकडे जायचं होतं आम्हाला, त्यामुळे आम्ही डायरेक्टली कॅबच करणं प्रिफर केलं. आणि अशा पद्धतीने असतं शक्यतोवर जे काही आपलं यूट्यूब आहे त्याच्या थ्रू हे प्रमोशन नाही घेत मी, इंस्टाग्रामहून घेते. आपलं यूट्यूब काय अजून एवढं ग्रो नाही आहे. तुम्ही सर्वांचा पाठिंबाची आपल्या चॅनलला खरंच खूप गरज आहे आणि त्यामुळे म्हटलं की चला आता बघा इकडे आम्ही जातच आहोत. मी हे प्रमोशन, हे कोलॅबरेशन कसं घेते किंवा कसं ट्राय करते यावरती तुम्हाला माहिती हवी असेल किंवा तुम्ही एक यूट्यूबर असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर जास्त कमेंट्स आल्या तर आपण नक्की त्यावरती आपण व्हिडिओ बनवूयात. सो आमचं कोलॅबरेशनचं जे काही काम होतं ते झालेलं आहे आणि 2 तास लागले 2 रील बनवण्यासाठी. आता एडिटिंग वगैरे त्या गोष्टी तर एक्स्ट्रा राहिल्याच अजून. आणि आता ना मला क्रॉफर्ड मार्केटला जायचं आहे कारण माझं रिंग लाईट खराब झालं आहे. सो म्हटलं रिंग लाईट आपल्याला घ्यावं लागेल. सो मी ना मागच्या वेळेस जेव्हा क्रॉफर्ड मार्केटला आले होते तेव्हा बघितलं होतं वेगवेगळे लाईट्स. सो म्हटलं आता एकदा पुन्हा जाऊन बघूया, थोडासा टाईम आहे आपल्याकडे, सो ते करतोय आणि जातोय.
तुमचं काय म्हणणं आहे?
येस, सो 2 तास लागले 2 रील शूट करण्यासाठी आणि बऱ्याच ठिकाणी रिटेक वगैरे घ्यायला लागतात, त्यामुळे थोडंसं हेक्टिक होतं आणि निर्वी थोडीशी मध्ये मध्ये ये त्रास देते थोडीशी, बट तिने बऱ्यापैकी कॉपरेट केलं.
हां, पण ती पण खरं हां हां तेच, कारण हां, तिच्यामुळेच खरं तर हे सगळं काही possible होतं.
So thanks Nirvi. Yes, exactly.
आम्ही किती काय म्हटलं आणि ती सेने राहिली तर काही होतच नाही त्या गोष्टी. सो ती पण कॉपरेट करते बरं का. <laughs> त्यामुळे आणि आम्ही दोघं मग मी पुढे असते आणि हे कॅमेरा वगैरे सगळं हे हँडल करतात.
Yes.
सो दोघांच्या साथीने ह्या गोष्टी सुरू आहेत. चला आता क्रॉफर्ड मार्केटला जाऊयात. मला माहीत नाही मी तिथे शूट करेल का नाही, पण करण्याचा प्रयत्न करेल.
तो इकडे मी मार्केटला आले, पण खरं सांगू का, मला जो लाईट हवा होता तो नाही भेटला किंवा ते खूप जास्त चार्जेस सांगत होते. मग मी आता यावेळेस घेण्याचं टाळलं आणि अगदी आम्ही 10 ते 15 मिनटं इथे थांबलो. ज्या शॉपला जायचं होतं तिथे शॉपला गेलो आणि लगेच निघालो, कारण इथे थांबलं तर पुन्हा मग आपण काही ना काही बघत राहतो, घेत राहतो. सो इथून लवकर निघण्याचा प्रयत्न करा. आणि इथे समोरच तुम्हाला दिसत आहे बघा, इकडे पूर्ण पेंडॉल वगैरे डेकोरेशन दिसत आहे. तर इथे मुंबादेवीचा राजा म्हणून गणपती आहे. सो मी त्यांचं सुद्धा दर्शन तुम्हाला नक्की देणार आहे.
सो आम्ही आता डायरेक्टली ट्रेनमध्ये बसलोय.
साधारणतः 5:22ची लोकल आम्ही येताना पकडली आणि मग घरी यायला पुन्हा 1.5 तास. अशा पद्धतीने आजचा आमचा संपूर्ण दिवस होता. खूप छान दिवस होता, मस्त वाटलं आणि एन्जॉयसुद्धा केलं.
तर बघा आज मंडे आहे आणि कालच आम्ही आलो आणि मग नंतर 7 वाजले. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे ह्या गोष्टी आणि मग त्यानंतर खूप थकलो होतो, एडिटिंग वगैरे काहीच केली नाही आणि मग म्हटलं चला डायरेक्टली उद्या बोलूयात. तर अशा पद्धतीने तिथे कोलॅबरेशनच्या तिथे किंवा प्रमोशनच्या तिथे गेलो होतो, ते शूट करायचं होतं पण खरंच राहून गेलं आणि तिथेच ते शूट करण्यासाठी वेळ लागला. आणि आम्हाला असं होतं की 6च्या आधीची लोकल आम्हाला पकडायची, कारण 6ला मग कसं आहे गर्दी प्रचंड होते आणि शक्यतोवर आम्ही कधीही कुठेही गेलो असेल, दादर असेल, CST असेल, तर आम्ही CSTवरनंच जे काही ट्रेन आहे ती पकडण्याचं ट्राय करतो, कारण मग ती तेव्हा तिथून गर्दी राहत नाही. आणि आम्हाला असतं निर्वीची सिक्युरिटी खूप इम्पॉर्टंट आहे. गर्दीमध्ये कसं असतं, लोकं अगदी असं लोटतात अक्षरशः, त्यामुळे म्हटलं नको. आणि आम्ही दादरवरूनसुद्धा ग्रांट रोडला जाऊ शकत होतो, पण दादरहून कसं मग दादरा चढून आम्हाला त्या बाजूला खूप चालावं लागलं असतं. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आपण डायरेक्ट CSTला उतरून कॅब करू आणि आम्ही अगदी तसेच केलं. डायरेक्टली आम्ही CST स्टेशनवरून कॅब केली आणि तिकडे गेलो. तिकडचं काम आटोपलं, लवकर आटोपलं. आम्हाला वाटलं उशीर होईल, पण लवकर आम्ही ट्राय करतो पटकन होण्याचं आणि ते झालंसुद्धा. सो अशा पद्धतीने व्लॉग होता. तुम्हाला जर काही कोलॅबरेशन रिलेटेड किंवा कसं ग्रो करायचं इंस्टाग्राम या रिलेटेड व्हिडिओ हवा असेल, माहिती हवी असेल, मला नक्की सांगा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये, मी नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. ही बघा निर्वी.
हाय, तुझं नाव काय? निर्वी अशोक साळवे. आणि चला भेटूयात उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल किंवा हा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार.